आज आपण मैद्याचा वापर अजिबात न करता गव्हाच्या पिठाचे दोन वेगळ्या पद्धतीने मस्त खुसखुशीत खारे शंकरपाळे करणार आहोत. हे असे थोडे लेयर्स असलेले शंकरपाळे करणार आहोत आणि हे लेयर्स वगैरे न करता अगदी सोप्या पद्धतीने मस्त कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे करणार आहोत. दोन्ही पद्धती अगदी सोप्या आहेत. तुम्ही बघू शकता शंकरपाळे मस्त कुरकुरीत होतात. शंकरपाळे चवीला इतके छान होतात की एक शंकरपाळा खाल्ला ना की अगदी खातेही रह जाओगे असा प्रकार होतो. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे शंकरपाळे करण्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात मी अर्धा चमचा मिरे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. याची आपण मिक्सरमधून पावडर करून घेऊयात. तर मिक्सरमधून मी हे असं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्याची कणिक भिजवून घेऊया. कणिक भिजवण्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेते आहे. आपण नेहमी पोळ्यांसाठी जे गव्हाचं पीठ घेतो तेच पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक कपभर बारीक रवा घेते आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्या. आता यामध्ये आपण जी जिरं, मिऱ्या आणि ओव्याची पावडर केलेली आहे ती घालते. यामध्ये मी तिखटपणासाठी काही मिरची पावडर वगैरे घालत नाही आहे, पण तुम्हाला जर हे तिखट करायचे असेल तर तुम्ही थोडी लाल मिरची पावडर घालू शकता. मी इथे थोडे मिरे घातलेले आहेत, पण तेही खूप घातलेले नाही आहे, त्यामुळे खूप जास्त तिखट शंकरपाळे होत नाही. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आमच्या घरात सगळ्यांना मेथीचा फ्लेवर आवडतो म्हणून यामध्ये मी अर्धी वाटी कसुरी मेथी घालते आहे. तुम्हाला जर कसुरी मेथी आवडत नसेल तर तुम्ही कसुरी मेथी न घालताही हे शंकरपाळे करू शकता. एकूण चार वाटी पिठामध्ये अर्धी वाटी कसुरी मेथी घातल्यावर शंकरपाळे कडू अजिबात होत नाही, पण चवीला खूप छान होतात. त्यामुळे कसुरी मेथी घालून करून बघा. ही कसुरी मेथी मी थोडी गरम करून घेतलेली आहे, त्यामुळे यातलं मॉइश्चर कमी होतं आणि कसुरी मेथी हाताने छान चुरली जाते. मेथी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या गोष्टी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण कडकडीत गरम तेल घालणार आहोत, यामुळे शंकरपाळे मस्त खुसखुशीत होतात. तर इथे मी चार टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेते. आपण तीन कप गव्हाचं पीठ आणि एक कप बारीक रवा घेतलेला आहे. टोटल चार कप आपण पीठ घेतलेलं आहे, म्हणून एका कपासाठी एक टेबलस्पून या मापाने चार टेबलस्पून इथे तेल मी घेतलेलं आहे. तेल मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. पिठावर घालून घेते. तेल गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्यानी आणि मग थोडं गार झाल्यावर हाताने तेल संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे, त्यामुळे साधारण पाच एक मिनिट संपूर्ण पिठाला तेल मी व्यवस्थित चोळून घेतलं. यामुळे शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घ्यायची आहे. खूपही घट्ट नाही किंवा खूपही सैल कणिक भिजवायची नाही, कारण यामध्ये रवा आहे. रवा असल्यामुळे कणिक थोडी घट्ट होते. तर साधारण अशी कणिक मी भिजवून घेतलेली आहे. यावर झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिट हे आपण बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान फुलेल आणि कणिकही छान मुरेल.
छान लेयर्स असलेले शंकरपाळे बनवण्यासाठी आता आपण साठा बनवून घेऊया. यासाठी इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालते आणि हे ना थोडंसं हलकं होईपर्यंत आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. साधारण एखाद मिनिट हे आपण छान फेटून घेऊयात. तर साधारण एखाद मिनिट मी हे छान फेटून घेतलेलं आहे. इथे आपला साठा तयार झालेला आहे. तर साधारण इथे वीस मिनिट झाले आहेत. वीस मिनिटामध्ये कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे आणि आधीपेक्षा थोडी घट्ट झाली आहे, पण आपल्याला घट्टच कणिक हवी आहे. आता यातला साधारण एक मोठी पोळी लाटता येईल इतका गोळा मी काढून घेते. आता याचे आपण लेयर्स असलेले शंकरपाळे कसे करायचे ते बघूया. शंकरपाळ्यांना छान लेयर्स येण्यासाठी आपण एक ट्रिक करणार आहोत. सुरुवातीला याची अशी एक मोठी पोळी लाटून घ्यायची. तर साधारण पोळपाटावर मावेल इतपत मोठी पोळी मी याची लाटून घेतलेली आहे. आता हा जो आपण गव्हाच्या पिठाचा साठा केलेला आहे या साठ्यापैकी साधारण एक चमचाभर साठा मी या पोळीवर घालते आणि संपूर्ण पोळीवर हा साठा व्यवस्थित पसरवून घेते. असा थोडा तुपाचा साठा लावून शंकरपाळे केले की शंकरपाळे मस्त खुसखुशीत होतात. आता या पोळीला चारी बाजूनी अशा घड्या घालून घ्यायच्या, म्हणजे शंकरपाळ्यांना मस्त लेयर्स येतात. आता इथेही थोडासा वरून साठा लावून घेते आणि अजून एक असा फोल्ड करून घेऊ. आता याची आपण थोडी जाडसर पोळी लाटून घेऊया. शंकरपाळे असेही आपल्याला चौकोनी आकारात कापायचे आहेत, त्यामुळे मी याचं साधारण चौकोनी आकार येईल असं हे लाटून घेते. तर याची मी अशी थोडी जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. आता मी शंकरपाळे कापून घेते. शंकरपाळे मी चौकोनी आकारातच कापणार आहे. तुम्हाला जर काजू कतलीच्या शेपमध्ये आवडत असेल तर तुम्ही तसे कापून घेऊ शकता. शंकरपाळे तळण्यासाठी गॅसवर मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. शंकरपाळे अगदी पटपट होतात. एका साईडला तुम्ही शंकरपाळे तळेपर्यंत दुसरी शंकरपाळ्याची बॅच लाटून घेऊ शकता, त्यामुळे एकाच वेळेला शंकरपाळे लाटून ठेवायची गरज नाही. आता हे कडेचे जे थोडेसे वेडेवाकडे असलेले शंकरपाळे आहेत ते काढून मी पिठामध्ये मिक्स करून देते. तर साधारण इतपत जाडसर शंकरपाळा आहे, खूपही जाड ठेवायचा नाही. आता उलटण्याने हे सगळे शंकरपाळे आपण काढून घेऊ. शंकरपाळे तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी एक शंकरपाळ्याचा तुकडा मी तेलामध्ये घातला, तो असा पटकन वर आला म्हणजे समजायचं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण केलेले शंकरपाळे घालते. एका वेळेला खूप जास्त शंकरपाळे घालायचे नाही. सुरुवातीला जरी शंकरपाळे एकमेकांना चिकटलेले असतील तरी तेलात टाकल्या टाकल्या हे अगदी व्यवस्थित सुटतात. एक एक शंकरपाळा व्यवस्थित मोकळा मोकळा होतो. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि झाऱ्याने असं खालीवर करत शंकरपाळ्यांचा रंग थोडासा तांबूसर येईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे.
तर शंकरपाळ्यांचा रंग इथे बदललेला आहे. शंकरपाळे मी काढून घेते, कारण बाहेर काढल्यावर शंकरपाळ्यांची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि त्यामुळे रंग अजून डार्क होतो. तर इथे आपली शंकरपाळ्यांची एक बॅच तळून झालेली आहे. असेच मी बाकीचे शंकरपाळे तळून घेते. आता आपण बिना लेअरचे शंकरपाळे कसे करायचे ते बघूया. आता शंकरपाळ्यांना लेयर्स न देता अगदी सोप्या पद्धतीने छान कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे कसे करायचे ते बघूया. यासाठी याची आपल्याला छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर याची मी अशी छान पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं की पोळपाटाला पोळी चिकटते आहे तर सुरुवातीला थोडंसं पीठ लावून लाटली तरी चालू शकतं, पण पोळी छान पातळ लाटली की शंकरपाळे मस्त कुरकुरीत होतात. आता याला फोकने असे थोडे थोडे होल करून घेऊया, म्हणजे शंकरपाळे तळताना फुगणार नाही. तर संपूर्ण पोळीला इथे मी अशी फोकने छिद्र करून घेतलेली आहे. आता याला मी शंकरपाळ्याचा आकार न देता याच्या बारीक बारीक पट्ट्या कापणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चौकोनी आकारही याला देऊ शकता. कडेचे हे जे थोडेसे वेडेवाकडे शंकरपाळे आहेत ते मी काढून घेते आणि पिठामध्ये ॲड करून देते, म्हणजे सगळे शंकरपाळे अगदी सारख्या आकाराचे होतील. आता नेहमीच्या शंकरपाळ्यासारखा किंवा चौकोनी आकार न कापता मी याच्या अशा पट्ट्या कापून घेते. बाहेर मिळतात तशा मेथी स्टिक्स दिसायलाही खूप छान दिसतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर दिवाळीच्या अशा छान छान फराळाच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता या मेथी स्टिक्सही आपण तळून घेऊयात. अशा एखाद्या फ्लॅट चमच्याने किंवा उलथण्याने शंकरपाळे तेलात घातले की हातावर तेल उडायचा प्रश्न येत नाही, त्यामुळे शक्यतो झाऱ्याने किंवा उलथण्याने शंकरपाळे तेलात घालायचे. शंकरपाळे असे थोडे कडक झाले की झाऱ्याने खालीवर करायचे, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्यांना अगदी सारखा रंग येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरपाळे तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे शंकरपाळे छान कुरकुरीत होतात. साधारण असा तांबूसचा रंग आलेला आहे. आता एका दुसऱ्या झाऱ्यावर शंकरपाळे काढून घेते, म्हणजे यातलं तेल नितरून जाईल. तर इथे आपल्या अगदी मस्त मेथी स्टिक्सही तयार आहेत. हे आपण साटा लावून केलेले शंकरपाळे आहेत, छान लेअर आलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत शंकरपाळे होतात. आणि हे साटा न लावता सोप्या पद्धतीने केलेले शंकरपाळे आहेत, म्हणजे मेथी स्टिक्स आहेत. हे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, चवीला खूप म्हणजे खूपच छान होतात. एकदा का तुम्ही खायला सुरुवात केली की कधी थांबायचं हेच कळणार नाही. असे हे मस्त खुसखुशीत कुरकुरीत शंकरपाळे नक्की करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह.